नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जिल्हा नियोजन कार्यालयाबाहेर इसम नामे दादासो बबन कळसाईत, वय 36, राहणार टाकळी टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी आमदार बबन शिंदे यांचे आमदार निधीमधून व्यायामशाळा बांधण्याकरिता मंजूर झालेले 7 लाख रुपये अपहार करून व्यायामशाळा गावात बांधली नाही म्हणून आत्मदहन करीत असताना त्यास पोलिसांनी त्याच्या हातातील आगीचा टेंबा काढून त्या शिताफीने पकडून ताब्यात घेतलंय. सदर इस्मावर CrPC 151(3) प्रमाणे कारवाई करून न्यायालय समक्ष हजर केले असता न्यायालयाने सदर इस्मास योग्य अटी व नियम घालून त्यास सोलापूर शहरात 15 दिवस येण्याची बंदी घातली आहे.